100 रुपये द्या की. थांब ना, पाय तर पडू दे ना. नाही नाही नाही, परा पाय झाले आता. आता 100 रुपये द्या की. त्याने पैसे दिला 100 रुपये. पाहिजे मला 100 रुपये. का म्हणून देऊन मी पैसे द्या की. आज नाही पैसे मिळणार तुला. नाही नाही, भेटत नाहीत काही पैसे पैसे नाहीत. आम्हाला तुमचं नाव सांगतो काय ना पुढे तुला गावाला नाव सांगतो आता अख्ख्या गावाला. बरं घे घे. पाहू ना कुणाला भेटत. हो, नाही सांगत. दोनशे घे, 100 म्हणता. चालेल चालेल, नाही सांगत तुला गावाला. हा. ठेवू का मी आता? नाही सांगत.
यार, स्टोरी तरी सांग एखादी.
स्टोरी ऐकायची होती तुम्हाला? हा, लय लय दिवस झाले स्टोरी सांगितली नाही, आज सांगतो. अरे परवा एक पिक्चर बघितला माहिती आहे का मी, त्याची स्टोरी सांगतो तुम्हाला. आलं काय पण इकडे. काय नाही ना, काय करताय? लोक वाटतंय.
हा,
त्याची जाणे सोडणारच नाही. बरं ते जाऊ द्या, ते काय म्हणतोय, कालच बघितला पिक्चर मी. हा, तिथं ना स्टार्टिंगच कशी होती माहिती आहे का पिक्चरची? फायटिंग. आणि हिरो असते एकदम साधा, असे चांगले कपडे नाही घातलेले काय नाही. आणि विलन बघितलं ना असं एकदम टिकाटक, असे दाढी बिडी वाढलेली, केस बिस वाढलेली, लांब लांब नुसतं असं विलन. आणि त्यामध्ये काय होतं माहितीये का, असा विलन समोर येतो, हिरो समोर येतो आणि त्यांची फायटिंग जे सुरू होती म्हणजे पुरं लय मार खातो. सगळेजण विचार करायला त्याला मारून टाकायचं काय जीव ठेवायचा का, कारण लय त्रास दिला असतं हिरो त्यांना. मग मी काय म्हणतो, तेवढ्यामध्ये एक काम होतं, अशी लांबून ना एक हिरोईन येताना दिसतो. अरे तिकडे काय बघताय? अरे हिरोईन आली म्हणतोय मी.
काय आली हिरोईन?
हिरोईन काय आहे ना? ए, बाकीची स्टोरी ना मी तुम्हाला नंतर सांगतो.
हा, मला काम आहे आता. हा, चल येतो मी.
त्याला पाऊस पडतोय काय काय रोज.
हो, बरं बरं, मिरवणूक झाली की पडतोय पाऊस.
बाबा, शेतात मी काम करून आलो बाय. हा, येऊ का मी? हो. चल ना. हो, का त्याने पण घेऊन जातो की.
च्या आईला लॉंग रूट घेतला वाटतं म्या. भेटली असती तर बोललो तरी असतो, एकदा तरी बघायला तरी भेटला असतं. जवळून आलो असतो तर बघितलं असतं रे तरी मी तिला. काय माहिती आता कोणत्या रस्त्याने गेली ती. एकदा भेटली असती तर बोललो तरी असतो म्या. काय ते पण ना. अरे ही ऐक ना.
लय दम लगत झालो रे. विहिरीला पाणी आलं की नाही बघावं लागेल. थांब जरा, बघतो मी विहिरीला पाणी आलं. आयला अख्खी कोरडी पडली रे विहीर. कधी भरायची काय माहिती, आणि कधी पाऊस चालू आहे. आयला काय खरं नाही बाबा.
अरे ते जाऊ दे, 100 रुपये द्या तुम्ही.
अरे काय 100 रुपये 100 रुपये काय राहत रे? अरे दारू पिऊन लिव्हर खराब होईल लिव्हर तुझा.
नाही होत लिव्हर खराब.
अरे ऐकत जा, ऐक. अरे काय झालं? अरे काय झालं? अरे काय झालं बरं, म्हणजे तेच पाहिजे.
अरे वाटतंय की तर
अरे मला ते आके आणि आमची त्याचं काय करायचं?
अभय बसलाय, त्याला बघू ना.
काय बोलू ना, राहू दे, एक काम करू का, त्याला बिरू घालू आपण. चल चल चल, हळू, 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 हळू जाऊ. मग आईला त्याला ना जोरात बिळू घालू.
वाटली ना रे काय
काय
घाबरून एवढं चढी आली तर कोणी असतं तर पहिले पाण्या दूर वाढते का चढी तुझी अशी माहिती आहे चल ते दे दे ना पैसे नाही ना चढी बोली
काय
ये समय बाबा तू झोप नाही आला
असं ते घेऊन
ती झोपेच वेळ आहे. अरे जर कोणी बरी पटत टाक्यानं बघ कसला माल पटवला.
आणि मी आपला विषय आहे तुला टाकायचे गुण माझ्यासोबत.
पटली ना रे?
अरे पटलं नाही
पाहुणा आता कोणी
तुला काय करायचंय?
नाही बाहेर बघ नाही मी सोपं आहे ना म्हणून
असे
ते शेतात काय करते मी सांग मला
येतं का माझा बाप काय माहिती लागलं मी शेतात म्हशीला पाणी घाला, शेतात पाणी घाला.
ते नुसतं बापा म्हणता
करते की झोपायचं काम
यो शंभर आहे तू झोपण्यावाला आहे.
काय काय माझं टायमिंग झालंय त्याला का जायचं मला भेटायला.
बरं ना
तू बाहेर का इकडच नावाच्या तोंडाच्या सपलेलं आता लगेच पाहिजे नाही लागलाय.
काय मी तुला
अरे हात पण करते राव.
हात हात करते.
आयला बघ ना राव,
बघते तुमच्याकडं.
बघते पण हात पण करते राव.
स्माइल पण देते तुम्हाला. काय जरा काय जरा माहिती आहे का?
हा.
दोन पावलं पुढे जावा.
हा.
मी पण दोन पावलं पुढे येईन.
हा.
अजून तुम्ही दोन पावलं पुढे जावा.
हा.
अजून ती दोन पावलं पुढे येईन.
असं म्हणतो का?
हा, डायरेक्ट प्रपोज मारून टाका.
जाऊ कर मी पुढे?
जावा की पुढं.
नक्की ना?
नक्की.
आयला ना तर मारवीर खायचा होता.
नाही नाही, मार नाही खाणार तुम्ही.
नक्की ना?
नक्की जावा.
एकदम व्यवस्थित दिसतोय ना?
व्यवस्थित दिसताय तुम्ही.
कपडे बिपडे भारी ना?
हा, टाका तुम्ही.
बकर चांगलं दिसतंय. आयला या बकराच्या नादात गेली ना पोरगी. तुमची वालकी गेली की आत?
काय ते सांगताय मला, जावा पुढं, जावा पुढं, गेली की पळून. चल. कशाला प्रॉब्लेम सांगायचं मला, दोन पावलं पुढे जा, दोन पावलं पुढे जा. गेली ना ती पळून.
मला वाटलं येईन ते.
काय घंट्याची येईन? काहीतरी चांगलं सजेशन देते ना. रोजची एवढी कॉस्ट देतो माझ्याकडे. हे बघ.
बोला.
आता सगळी खबर काढायची तिची.
काढतो.
गावात कुठं काय कधी जाते सगळं माहिती पडलं पाहिजे.
काढतो.
हा, आणि चुकीचे सजेशन देत नको जाऊ मला. मायला तुझ्या. चल.
ए, कुठे येतो तू?
अरे कुठे नाही, ते किरण्या आहे ना, तुला माहिती आहे ना किती त्रास देते, तुला माहिती आहे दारू प्यायला जायचे आपल्याला. हा बरं चल, आणि तू पण त्यांना देतो ना राव, मी यायला उशीर करतो.
चल, तुला दाखवतो जागा आता किती मस्त भेटली आपल्याला.
हा चल चल.
अरे, घेऊन काय जागा हो आपली भारी आहे, किती मस्त आहे ना.
हा.
भारी आहे जागा.
कशी जा
सर्व जागा आपली कशी आहे?
एकदम टॉप क्लास.
चल काय भर.
यासाठी तुम्हाला आणलं काय?
काय भर.
चल नाही करत.
हो, चल काय भर. ए जा भर. बे माझी पॅक मी भरतो, मीच पितो.
कोणाच्या जागेवर बसलाय तू?
कोणाच्या?
हा?
कोणाच्या?
राजाच्या जागेवर बसलाय.
काय म्हणतोय?
राजा वर बसती, प्रजा खाली बसती. उठ.
ए, चल चल, याच्या नादी नको लागू.
चल बाबा, चल चल.
कोणत्या?